नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर सुहानी वाघिणीच्या बछड्याची दहशत संपली. वन विभागाच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर वाघ जेरबंद, नागरिकांनी घेतला सुटकेचा मोकळा श्वास. गावालगतच्या एका झुडपात अडकून बसलेल्या वाघिणीच्या एका बछड्याला वन विभागाच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर जेरबंद केल्याची घटना लाखांदूर तालुक्यात घडली. ही घटना आज आठ जानेवारी रोजी लाखांदूर तालुक्यातील तई येथे घडली. हा बछडा सुहानी वाघिणीचा असून वन विभागाने फत्ते केलेल्या जेरबंद मोहिमेमुळे अखेर या बछड्याची दहशत संपल्याने नागरिकांनी सुटकेचा मोकळा श्वास घेतला आहे. गत काही दिवसांपासून स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी नवीन जंगलाच्या शोधात वेगवेगळ्या वन परिक्षेत्रात भ्रमंती करणाऱ्या आणि जनतेच्या निदर्शनास येणारा वाघ आज सकाळच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील तई येथे रस्त्यावर दिसून आला. या वाघाच्या दहशतीने परिसरातील ग्रामस्थ आपापल्या घराचे दार बंद करून घरात लपले. मात्र काही लोकांनी मोठा आवाज करून वाघाला हुलकावणी लावण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मानवाचा सहवास बघून हा वाघ गावालगतच्या झुडपात अडकून बसला. वाघ झुडपात अडकून बसल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरताच वाघाला बघण्यासाठी त्याच्या अवतीभोवती लोकांची अफाट गर्दी उसटली. दरम्यान झुडपात अडकून बसलेला वाघ आणि त्याच्या अवतीभोवती जमलेल्या लोकांकडून वाघाला त्रास दिला जात असल्याची माहिती वन विभागाला मिळताच वन विभागाने तात्काळ घटनास्थळ गाठून वाघाला जेरबंद करण्याचा निर्धार केला. यावेळी वाघापासून सुरक्षित अंतरावर नागरिकांना बाजूला सारून वन विभागाच्या चमूने वाघाला डॉट मारून बेशुद्ध करून अखेर जेरबंद केले. यावेळी भंडारा येथील आर आर टीची चमू, जिल्ह्याचे मुख्य वनसंरक्षक राहुल गवई, भंडारा येथील सहाय्यक वनसंरक्षक सचिन निलक, साकोलीचे सहाय्यक वनसंरक्षक संजय मेंढे, लाखांदूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चन्ने, तिरखुरी वनपरिक्षेत्राचे वनरक्षक महेश मंजलवाड यांच्यासह लाखांदूर, अड्याळ, लाखनी व साकोली वन विभागाची चमू घटनास्थळी दाखल झाली होती. या जेरबंद केलेल्या वाघाला साकोली येथे हलवण्यात आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली.
झुडपात बसलेल्या वाघाला घेरून अगदी काही फुटाच्या अंतरावरून त्याच्यासोबत सेल्फी घेण्याचा संतापजनक प्रकार भंडारा वन विभागाच्या अडाळ वनपरिक्षेत्रात कोतुर्ली गावाजवळ काही दिवसांपूर्वीच घडला होता. आज पुन्हा त्या घटनेची पुनरावृत्ती झाली. मुक्त संचार करता करता आज तोच वाघ लाखांदूर तालुक्यातील हरदोली तई गावाजवळ पोहोचला. झुडपात वाघ असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि वाघ बघण्यासाठी गावकऱ्यांची एकच गर्दी झाली. काही अतिउत्साही आणि उपद्रवी तरुणांनी चक्क त्या वाघाच्या जवळ जाऊन सेल्फी घेत चित्रफीत बनवली. नागरिकांनी अक्षरशः वाघाला डिवचण्याचा वेडेपणा केला. त्याचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत असल्याने नागरिकांच्या या वागण्यामुळे समाजात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे आता वन विभाग ॲक्शन मोडवर आले आहे. आता वाघाला त्रास देणाऱ्या नागरिकांवर वन्यजीव अधिनियमानुसार कडक कारवाई होणार असल्याची माहिती भंडारा मुख्य वनसंरक्षक राहुल गवई यांनी दिली. लाखांदूर तालुक्यातील हरदोली येथे आज झुडपात दिसलेला वाघ हा सुहानी वाघिणीचा बछडा आहे. सुहानी वाघिणीला दोन बछडे आहेत, त्यापैकी हा एक असून याचे वय अंदाजे दोन ते अडीच वर्षे असल्याची माहिती दिली जात आहे. तरुणावस्थेत असल्याने तो मादीच्या शोधात आणि स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी नवीन जंगलाच्या शोधात भटकंती करीत असल्याची माहिती आहे. दवडीपार, धारगाव, पुरकाबोडी, किटाडी, मांगली असा प्रवास करीत तो आज लाखांदूर तालुक्यातील हरदोली तई येथे पोहोचला होता.